हा विषय निघाला ना, की सगळेजण मला हेच म्हणतात, "हिरोईन बनायची खाज होती ना तुला?" असं सगळेजण.
पण तिचं खरंच कौतुक की आता झा मला वाटतं महिना झाला ती ते प्लास्टरवर आहे. येणं सेटवर पाय दुखत असताना.
रोजच नाही. सो मी त्याच्याशी कोकणीत बोलत असते आणि हा मला मराठीतून उत्तर आपल्या दोघांनाच फक्त बोलायचं असेल, इतरांना कळू द्यायचं नाहीये, तेव्हा तर आपण कोकणी कोकणीमध्ये किचनला काय म्हणतात?
काहीतरी जे
तर किचनला कोकणीमध्ये रांचीकुडी. असीम जर फ्री असेल ना तिकडे, तर आम्ही एकमेकांना कोकणीतून निरोप पाठवतो आणि तो मेसेंजर त्याला कोकणीतून काहीतरी उत्तर देणार, तर त्याला ते जेवढं आठवतायत ते शब्द, ते तो जाऊन अशोककडे पोहोचवणार.
असं म्हणतात. म्हणजे मी असतो.
काय काय पद्धत? हा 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 तो ब- ब- करतो मग हिच्या- निवेदिता आहे असीमची ताई आणि मला लागली आहे लग्नाची घाई.
संगीतात असतो एक स्वर निषाद. संगीतात असतो एक स्वर निषाद.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर Nivedita Majhi Tai या मालिकेच्या सेटवर आज आली आहे आणि त्याच निमित्ताने बघताय की तुम्ही माझ्या दोन फ्रेममध्ये कोण आहेत. यश आणि निवेदिता दोघंही आहेत आणि दोघंही छान दिसतायत. बरं, लग्न होतंय असं तर कळलंय, पण मागचं नाव बघाल तर मकरंद आणि निवेदिता लिहिलंय. काय गडबड आहे, काय गोंधळ आहे आणि यशची लग्न व्हावं अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे, इच्छा आहे. काय होणार आहे का हे?
<laughs> अं, तू सांग.
<laughs> अ, हो, हे लग्न होणार आहे. पण अ, काही ट्विस्ट्स आहेत मध्ये. सो आत्ता तरी म्हणजे मी हॉलमध्ये आलेली आहे निवेदिता मकरंदशी लग्न करणार ह्याच अ, हेतूने. पण अ, त्या लग्नामध्ये बरंच काही काही ओपन अप होतं, बरंच काही काही रहस्य मकरंदबद्दल आम्हाला कळतं आणि असं खूप काही काय होतं. आणि मग ऑफकोर्स तिचा जो बालपणीचा मित्र आहे धन्या, हा तिला टू the rescue असा आलेला आहे. सो आमचं शेवटी म- धन्या आणि निवेदिताचं लग्न होतं, म्हणजे यश आणि निवेदिताचं लग्न होतं.
सो हे असं सगळं बघायला मिळणार आहे की यश आणि निवेदिताचं फायनली लग्न तर होणार आहे, पण या लग्नाच्या दरम्यान अनेक ट्विस्ट घडणार आहेत आणि अनेक ड्रामा असणार आहे. तर हा ड्रामा करताना किती मजा आली आहे तुम्हा लोकांना आणि लग्नात सिरियलमधली लग्न कधीही सहजासहजी होत नाहीत, काही ना काही ट्विस्ट असतात. तर हे लग्न किती एन्जॉय केलंय तुम्ही?
नाही, खूपच. एकतर तुम्ही बघताय सगळं तामझाम बघताय, आर्टिस्ट सगळेच आर्टिस्ट आहेत मुळात आणि अ, खरं तर अ, हे छोटे छोटे सीन आहेत आणि तुम्ही अ, बघालच मालिकेमध्ये की मी सगळी ती शोधाशोध करतो ते मकरंदचं सत्य बाहेर येण्यासाठी आणि अ, मी अडकतो एका पॉइंटला, तिथून अ, कसाबसा बाहेर पडतो, असं सगळा तो ड्रामा ट्विस्ट आहे. इथं इथं लग्न अ, व्हायच्या मार्गावर असतं आणि अ, म्हणजे मी कसा येऊन हे लग्न थांबवतो आणि अ, निवेदिता माझ्या माझ्यासोबत लग्न करेल की नाही इथपर्यंत तो ड्रामा घेऊन जातो. सो तुम्हाला आता पुढे मालिकेमध्ये कळेलच की हे लग्न कसं होतं, काय होतं. अ, ही एक गंमत आहे.
बरं, आणि दोघंही खूप छान दिसत आहे आहात आणि मालिकेतले लग्न असलं की का तामझाम मोठाच असणार आहे. खूप छान, अजून छान दिसणार आहे. तशा अजून सजायची बाकी आहे. एवढीच सजली आहे कारण खूप सजायचं आहे तिला, नवरी आहे ती. बरं, खूप जबाबदारी आहे आणि त्याचसोबत एक छोटूसा ॲक्सिडेंट झालाय तुझा, तरीही सगळे सीन शूट करायचे आहेत. एक कलाकार म्हणून ही जबाबदारी स- आता सगळं पार पाडायचं आहे. कसं बघतेस याकडे?
हा विषय निघाला ना की सगळेजण मला हेच म्हणतात, हिरोईन बनायची खाज होती ना तुला, असं सगळेजण मला विचारतात. सो ती खरी परिस्थिती आहे की ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे की I have to be present सगळ्या सीनसाठी आणि आता माझंच लग्न होणार आहे म्हटल्यावरती मीच नाही असं ते बरोबर नाही वाटत. म्हणजे कसं म्हणजे कसे ते स्टोरी ही कशी बांधून येणार. सो त्या ह्यानी आम्ही करतोय मॅनेज. आमची टीम खूप सपोर्टिव्ह आहे आणि हे एक सपोर्ट आहे मला. सो असं चाललंय.
पण तिचं खरंच कौतुक की आता झा मला वाटतं महिना झाला ती ती प्लास्टरवर आहे आणि रोज सकाळी येऊन ती म्हणजे जिना आधी आम्ही <laughs> अलटून पलटून कोणीतरी उचलून घेऊन जायचो, पण आता ती स्वतःच्या पायावर उभी राहण्याचा प्रयत्न करते. आणि खरंच कौतुक ह्यासाठी की रोज येणं सेटवर पाय दुखत असताना तेवढे तेरा तेरा तास शूट करणं हे खरंच अवघड गोष्ट आहे आणि ती खूप छान ती मॅनेज करते.
हो.
आणि मुळात सगळी टीम, प्रोडक्शनची टीम आणि सगळीच टीम खूप हेल्पफुल आहे मुळात ह्या सगळ्या गोष्टीला. चॅनल पण खूप म्हणजे समजून घेऊन त्या पद्धतीचं सीन लिहिणं या सगळ्या गोष्टी खूप छान वर्कआउट झाल्या आणि येस, तिचं खरंच कौतुक आहे या गोष्टीसाठी.
हं. किती गोड. असं छान छान कौतुक होतंय. Aetasha बरं वाटतंय ना? <laughs>
माझं नेहमीच कौतुक करतो.
पण तुमच्या दोघांची मैत्री स्क्रीनवरती खूप छान दिसून येते आणि ऑफ स्क्रीन तुमच्या दोघांमधल्या काही गमती-जमती आहेत का ज्या सांगाव्याशा वाटतील या निमित्ताने? काही प्रँक वगैरे आता झालेत का? काही हां.
प्रँक असं नाही, आम्ही दोघे गोव्याचे आहोत. त्यामुळे हां, सो जेव्हा मला कळलं की अशोक अ, माझ्या हिरो ऑपोजिट असणार आहे, तर मला झालं की चला मला कोणतरी कोकणी बोलायला मिळत आहे. पण तो माझ्याशी बोलतच नाही. सो मी त्याच्याशी कोकणीत बोलत असते आणि हा मला मराठीतून उत्तरं देत असतो.
हां, असं.
सो
नाही नाही मी बोलतो पण
तेवढं नाही जेवढं मी बोलते.
हिचं कोकणी खूपच चांगलं आहे.
<laughs> नाही, नाही, असं नाहीये. पण अ, हां, म्हणजे मी तर त्याला असं उलटं स्टार्टिंगला सांगितलं पण की काहीतरी जे आपल्या दोघांनाच फक्त बोलायचं असेल, इतरांना कळू द्यायचं नाहीये, तेव्हा तर आपण कोकणीतून बोललंच पाहिजे.
हा.
म्हणजे लोकांना सगळ्यांना कळणारच नाही.
गोड आहे.
सो त्या गोष्टी आम्ही पास ऑन करतो कोकणीत. बाकीच्या तो मराठीतच उत्तर देतो मला.
पण हिच्याकडे ना खूप चांगली शब्दमाळा आहे कोकणीतली. हे एक एक शब्द, हे तुला माहिती आहे का? म्हणलं हे हे नाही ऐकलंय मी कधी. हा शब्द माहिती आहे का? नाही का, हा कोकणीत आहे. म्हणलं हिच्याकडे ना भंडार आहे कोकणी.
एक काहीतरी डेमो मला आवडेल खरंच या निमित्ताने, कारण इतकं छान बोललायस मला.
<laughs>
<laughs> काहीतरी काहीतरी अ,
आता आठवतंय का तुला मुळात?
परवाच आम्ही आमच्या बाकीच्या को आर्टिस्टना सांगत होतो की अ, असं कोकणीमध्ये किचनला काय म्हणतात, तर किचनला कोकणीमध्ये रांचीकुडी असं म्हणतात. तर मग आम्ही म्हणजे अशोक एक्सप्लेन करत होता की काय रांचीकुडी, तर रा रांधणं किंवा रानपाक असं म्हणजे कुक करायला. सो आणि कुडी म्हणजे रूम. सो जेवण करण्याची खोली, त्याला रांची कुडी असं म्हणतात. सो किंवा आता आम्ही आम्ही असं आठवत होतो की माझी आजी माझ्याशी बोलताना कसं म्हणायची की फिशला को कोकणीमध्ये लहान मुलांना असं म्हणतात की मेमे.
आपण म्हणतो ना की मासेला मेमे असं म्हणतात. अभ्यासाला माझी आजी ग ग म्हणायची. मी याला विचारायचे की तुला असं कधी आठवण आहे का तुझ्या आजीने किंवा ग ग हे त्याच्यासाठी म्हणजे लिही हा असं.
हे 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 सगळं माहिती होतं. ग ग हे ई ई ई ई कर ई कर असं.
सो गुस्सा एक शब्द आहे म्हणजे अंघोळ असं ते काही एक असे वर्ड्स आहेत जे अ, पण असं काही नाही, तो उलट जास्त प्रॉपर कोकणी बोलतो.
हो.
मी तरी मुंबईत बऱ्या- बरीच वर्ष म्हणजे मी मुंबईचीच आहे, वाढली आहे, त्यामुळे माझं थोडंसं असं मराठी मिक्स कोकणी आहे. पण तो प्रॉपर तिकडचा असला तो बोलत नाही, फक्त प्रॉब्लेम ते आहे.
ते ते असं कुठेतरी असतं ना, आता मी आता हां, बोला.
अजून एक गंमत सांगायची तर आम्ही मेकअप रूममध्ये जेव्हा असतो आणि आम्हाला काहीतरी निरोप पाठवायचा असेल आणि असीम जर फ्री असेल ना तिकडे, तर आम्ही एकमेकांना कोकणीतून निरोप पाठवतो आणि तो मेसेंजर असतो. म्हणजे मी त्याला कोकणीतून काहीतरी उत्तर देणार, तर त्याला ते जेवढं आठवत आहेत ते शब्द ते तो जाऊन अशोककडे पोहोचवणार. त्याचं उत्तर तो अगेन त्याला जेवढं आठवेल तेवढं तो घेऊन माझ्याकडे येणार. असा एक वायफळ टाइमपास आमचा चालू असतो.
असीम कबूतर. हो, दो प्रेमियों के बीच के.
मग तो पाठांतर करतो. हा
पाठांतर करत राहा, असं असं.
<laughs>
काय काय परत हा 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 मग तो ब- ब- करतो, मग हिच्याकडे येतो, मग ही सांगते काय ते, मग तो परत पाठांतर करून तो इकडे येतो, असं करून सो गंमत असते.
असे असे मेसेंजर्स पोहोचवणं सुरू असतं. मेसेंजरचं काम करतो बिचारा.
ह्या कोर्स ऑफ the serial मध्ये असीमला नक्की कोकणी येईल.
कोकणी येणार आहे.
<laughs>
<laughs> सो अशी आहे यांची गंमत. आणि आता एवढं कोकणी ऐकून आ- झालंय आता माझं, आणि आता इच्छा अशी आहे की उखाणा होऊन जाऊ देत लग्नाच्या निमित्ताने, आणि तो कोकणीमध्ये.
<laughs> हा बाउन्सर डायरेक्ट.
कोकणीमध्ये छान. कोकणीमध्ये मुळात कोणी उखाणं वगैरे घेतं का गोव्यामध्ये?
हो हो.
हे बघ आता तू ना असा बाउ आम्ही उखाणा म्हणजे काय डेली युजेस साठी ते नाही आहे ना.
आणि मुळात आमचं काही दोघांचंही लग्न नाही झालेलं, त्यामुळे एरवी असे लग्नाला वगैरे ते अ,
हा
प्रिपेअर्ड असतात.
हा, हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला वगैरे बायका अशा रेडी असतात. म्हणजे माझी आई वगैरे तिला कोणी विचारतं तिला असं सुचेल. त्यामुळे नाही, not married, not having that experience also.
काहीतरी एखादं होऊन जाऊ दे.
So काहीच नाही म्हणजे सॉरी. <laughs> पुढच्या वेळेला
आठवतंय म्हणजे
पुढे आता लग्न झाल्यावर एकदा.
लग्न झाल्यावर जेव्हा मी एक सवाशीण होईन तेव्हा मग तुम्हाला विचार, मग बघ तू फक्त. हे आहे आणि प्रचंड तामझाम वगैरे ते सगळं आहे, पण आमचे एपिसोड थर्टी थ्री मिनिट्सचे आहेत. सो आमच्या खरंच अख्ख्या टीमची खूप हॅट्स ऑफ आहे की आम्ही ते कसं पुल ऑफ करतोय ते कदाचित प्रोडक्शनवाले आणि डिरेक्शन टीमलाच माहीत असेल की ते रोज असे असे काय किती निघालंय फुटेजकडनं असं. आणि त्यातून सिम्पल सीन्स नाही आहेत ना, सगळे आर्टिस्ट सगळ्या सीन्समध्ये अशा नोटवरती आम्ही काम करतोय.
हो,
So a pat on our backs की आम्ही हे करतोय.
Day night day night
खूप कसरत आहे आणि खूप मेहनत आहे यामागे. सो निवेदिता आणि यशचं तर लग्न ठरलं आहे, होणार आहे हे हे कळेलच आपल्याला. पण आता दोघं एकत्र आहेत तर उखाणा झाल्याशिवाय तर मी त्यांना सोडणार नाहीये. सो उखाणा होऊनच जाऊ देत.
घे.
<laughs> ए, मला सिरियसली काही सुचत नाहीये. <clears throat>
इथे तयार आहे.
तू म्हणजे
हा. <laughs>
थांब आता बाई.
तूच सुचव ना आम्हाला काहीतरी. मला एक सुचलंय, घेशील का?
अ,
चालेल.
निवेदिता आहे असीमची ताई. निवेदिता आहे असीमची ताई आणि मला लागली आहे लग्नाची घाई.
वा वा वा.
वा वा वा.
बरं, आता निवेदितासाठी स्पेशल उखाणा आलाय.
हो, आमच्या
हा
प्लीज.
को-आर्टिस्टच्या मदतीने.
हा.
हा, को आर्टिस्ट त्याला खूप मदत करतायत.
काय म्हणत? संगीतातला एक स्वर असतो निषाद आणि यशोधनचं नाव घेण्यापासून मला रोखेल कुणाची काय पिशात. निषाद पण आलाय. संगीतात असतो एक स्वर निषाद आणि यशोधनचं नाव घेण्यापासून मला कोण रोखेल, कोण रोखेल?
एक स्वर निषाद.
कोणाची आहे बिशाद?
कोणाची आहे बिशाद?
हा.
ल- एक मिनिट.
आता निवेदिता.
संगीतात काय होतं? <laughs> हा, संगीतात असतो एक स्वर निषाद. संगीतात असतो एक स्वर निषाद. यशोदेची लग्न करण्यापासून मला कोण रोखेल, कोणाची आहे बिशाद.
मला कोण रोखेल?
तर अशा प्रकारे उखाणा झाला आहे. <laughs> Thank you so much. Thank you, thank you so much. आणि तुम्हा दोघांनाही तुमच्या लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच सगळ्यांचं मनोरंजन करत राहा.
Thank you, thank you.
Thank you.
आणि तुम्ही बघत राहा निवेदिता माझी ताई, सोमवार ते शुक्रवार रोज अ, नऊ सव्वा नऊ वाजता.
रात्री सव्वा नऊ वाजता.